बाहेर मस्त असा रिमझिमता पाऊस चालू आहे आणि मी घेतले तिथे मिक्स डाळीचे वडे तळायला. वाव, काय मस्त असा इन्स्टंट बेत ठरवलाय. अगदी लगेच ठरवलं, असं मनात आलं आणि बनवलं. कारण पाऊस हा अचानकच येत असतो आणि जेव्हा पाऊस असतो ना तेव्हा असे पदार्थ खायला खूप भारी लागतात. मस्त असे क्रिस्पी, कुरकुरीत, आतून सॉफ्ट असे वडे, त्याच्यासोबत झणझणीत अशी हिरवी मिरची आणि एक तडकता फडकता गरमागरम गुळाचा चहा. वाह, काय मज्जा येईल ना. तर चला लवकर बनवूयात वडे. आता हे वडे इन्स्टंट बनवायचे आहेत, मग ह्या डाळी लवकर भिजल्या पाहिजे यासाठी सुद्धा एक टिप्स आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. इथे आपण घेतलेलं आहे हरभऱ्याची डाळ. आता तुम्ही किती क्वांटिटीमध्ये वडे बनवणार त्यानुसार सर्व डाळी तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला एखादी डाळ जर जास्त आवडत असेल तर ती जास्त घ्यायची, दुसरी कमी आवडत असेल तर कमी घ्यायची. आणि डाळ जर तुम्हाला यामध्ये याच्या व्यतिरिक्त वापरायची असेल, जसं आता आपण इथे मसूरची डाळ वापरतोय, मग मसूरच्या डाळीऐवजी तुम्हाला जर मठाची डाळ वापरायची असेल, बरबटीची डाळ वापरायची असेल तर तुम्ही त्या वापरू शकता. मी इथे हरभऱ्याची डाळ घेतली, मुगाची डाळ घेतली आणि मसूरची डाळ आणि उडदाची डाळ. तर आता ह्या सर्व डाळी आता आपण व्यवस्थित धुवून घेऊयात, कारण याच्यावरती पावडर लावलेली असते. आणि जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे कुठलीही डाळ तुम्ही कमी जास्त करू शकता. असं नाही की ही जास्त घ्या ती कमी घ्या. आपल्याला आवडते ती डाळ जास्त घ्यायची, जी नाही आहे घरात ती पूर्णपणे स्किप करायची किंवा मग ती कमी करायची. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. आता आपण याच्या लवकर भिजायसाठी यामध्ये घातलंय गरम पाणी. हो, जेव्हा आपल्याला इन्स्टंट डाळी भिजवायच्या असल्या ना तर त्यावेळेस काय करायचं, गरम पाण्यामध्ये भिजवायचं, म्हणजे लवकर भिजतात. आता पाणी न घालता सर्व डाळी आपण मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून वाटून घेतल्या, पाणी न घालता. मुगाची डाळ थोडीशी मी साबूत घातलेली आहे, छान लागते. आणि बाकीच्या डाळीसुद्धा दरदरशाच वाटल्या. आता जगभरातले मसाले घालूयात, जसे की धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर, हळद, तिखट, मीठ. बाकी कुठला असा स्पेशल मसाला नसतो याच्यामध्ये. हां, मिरची, अद्रक, लसूणची पेस्ट जरूर घाला, जी मी आधी घातलेली आहे. वडे बनवायला घेतले तर मुलांची घाई सुरू, झालेत का, झालेत का, म्हणून चला पटपट करूयात. तर इकडे बघा, याच्यामध्ये मी जिरंसुद्धा घातलंय आणि पालक होता माझ्याकडे तर बारीक चिरून पालकसुद्धा घातला आहे. आता क्वांटिटी म्हणाल तर आपल्या आवडीनुसार पालकची क्वांटिटी किंवा कोथिंबीरची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. अख्खे धने घालायचे, थोडेसे हातावरचे असे क्रश करून, छान लागतात बघा. ओवा जरूर घालावा.
ओव्याने चवसुद्धा वाढते, सोबतच वडे पचायला सुद्धा मदत होते. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आणि हे वडे बनवताना थोडेसे झणझणीत बनवा, म्हणजे कसं थोडंसं लाल तिखट चरचरीत घाला. हिरवी मिरचीची पेस्ट, त्यामध्ये अद्रक, लसूण या सर्वांचा फ्लेवर ना असा मस्त मिळून येतो आणि अशी भन्नाट आपली इथे वडे बनवून तयार होतात. आता तुम्हाला जर चमचाने मिक्स करायचं तर चमचाने करा, नाहीतर हाताने केलं ना तर सगळं कसं एकसंध होईल बघा. हात आधी स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर मग सर्व असं हाताने मिक्स करून घ्या, कारण सर्व डाळी मिक्स झाल्या पाहिजे. सोबतच आपण याच्यामध्ये मुगाची डाळ साबूत ठेवली होती, ती सुद्धा व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. मसाले घातलेत ते छान मिक्स झाले पाहिजेत. नंतर बघा हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि असे वडे थापून घ्यायचे. कडकडीत तेलामध्ये मस्त असे वडे तळून घेऊयात. आता डाळ वाटताना घ्यावयाची काळजी म्हणजे वड्याची डाळ वाटताना वड्याच्या डाळीमध्ये पाणी ठेवत नसतात. डाळ कमीत कमी 2-3 मिनिटासाठी का होईना पण निथळत ठेवायची, म्हणजे त्यामध्ये पाणी राहणार नाही आणि वाटताना सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. डाळ दरदरीशी वाटायची, बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला डाळी दिसतायत, खूप भारी लागतात खाताना, दिसायला सुद्धा सुरेख दिसतात. आता तळताना अगदीच कडकडीत तेलात नाही तळायचं, नाहीतर काय होते वडे जास्त कडक होतात. आता तुम्हाला कसे पाहिजेत, कडक करायचे आहेत का थोडेसे सॉफ्ट ठेवायचे आहेत, त्यानुसार वडे तळून घ्यायचे. आणि मस्त असे गरमागरम कुरकुरीत क्रिस्पी वडे, सोबतच झणझणीत अशी हिरवी मिरची द्यायची तळलेली आणि मस्त असा वाफाळता चहा. वाह, काय मज्जा येईल ना. असा बेत तुम्ही नक्की बनवा. इन्स्टंट बनतो पण पूर्ण फॅमिलीला खूप मजा येते. सोबत बसा, छान गप्पा मारा, मस्त वडे खा आणि चहा प्या. त्या पहिले रेसिपीला लाईक करायला विसरू नका. रेसिपीला लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.